रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर दिवसांत सात कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत नवीन्यपूर्ण उपक्रम म्हणून रायगड जिल्ह्यातील उद्योजकांना त्यांच्या व्यवसायासाठी भयमुक्त व पोषक वातावरण तयार व्हावे या दृष्टिकोनातून औद्योगिक क्षेत्रातील तक्रारी करण्यासाठी रायगड समाधान वेब आणि मोबाईल आधारित संगणक प्रणालीचा लोकार्पण सोहळा विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांचे उपस्थितीत करण्यात आले या कार्यक्रमास खालापूर तालुक्यातील विविध कारखान्यातील अनेक कंपनी व्यवस्थापक उपस्थित होते या रायगड समाधान या वेबमुळे कारखान्याला तक्रारी करण्यासाठी उपयोगी पडणार आहेत सी uh, माननीय uh, मुख्यमंत्री महोदयांनी uh, सर्व प्रशासनाच्या सर्व विभागाची बैठक घेऊन आपल्या राज्यामध्ये इंडस्ट्रीयल ग्रोथ झाली पाहिजे इंडस्ट्रीयल इन्वेस्टमेंट वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून ज्या इंडस्ट्री आहे तर ते त्यांच्या जे काही ग्रीवन्सेस आहे त्याचे समाधान करा अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या होत्या आणि त्यानुसार रायगड पोलीस दलाने या ठिकाणी एक इंडस्ट्रीयल ग्रीवन्स रिड्रेसल ॲप त्या ॲपचं नाव जे आहे ते रायगड समाधान असं ठेवलेलं आहे तर त्यामध्ये रायगड जिल्ह्याचंही नाव येतं आणि समाधान म्हणजे आपण त्या जी काही तक्रार आहे तिचं सोल्युशन करून त्या तक्रारदाराचं समाधान, समाधान या ठिकाणी करण्यात येणार आहे तर तशा पद्धतीचं मोबाईल बेस्ट ॲप आणि वेबसाईट या पद्धतीचं आज लोकार्पण रायगड समाधान या ॲपचं आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने जो तक्रारदार आहे इंडस्ट्रीचा त्याला तक्रार करता येईल ती कंप्लेंट जी आहे ती एस पी ऑफिसला आल्यानंतर इमिडिएटली चोवीस तासाच्या आत त्याच्यावरती कारवाई केली जाईल जर काही कॉग्निजेबल गुन्हा असेल तर इमिडिएटली एफ आय आर दाखल केली जाईल आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जे इंडस्ट्रीयल लोक आहे इंडस्ट्रीयल मॅनेजर्स असतील ओनर्स असतील तर तेन त्यांना त्यांच्या कंप्लेंटची तात्काळ दखल घेणे हे या आज ॲपचं उद्दिष्ट होतं आणि त्या दृष्टिकोनातून रायगड पोलिस दलाने ते ॲप डेव्हलप केलेलं आहे आणि आज ते लोकांसाठी ते लाँच केलेलं ला आहे